हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर.
मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण मकर संक्रांतीचा सण साजरा केला. मकर संक्रांतीपासून बायकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो आणि रथसप्तमीपर्यंत हा कार्यक्रम सुरू असतो. हळदी कुंकवाच्या निमित्ताने बायका एकमेकींना घरी बोलवतात, हळदी कुंकू लावतात, त्याचबरोबर वाण म्हणून काहीतरी वस्तू देखील भेट देतात, त्याचबरोबर उखाणा घेण्यासाठी आग्रह करतात. त्यानिमित्ताने सर्व महिला एकमेकींना भेटतात, गप्पा गोष्टी करतात. तर अशा प्रकारे हा छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण सौभाग्यवती महिला दरवर्षी करत असतो. तर हळदी कुंकवाला वाण म्हणून काय वस्तू द्यायची असा प्रश्न प्रत्येक महिला वर्गाच्या मनात सध्या सुरू असेल. पण हळदी कुंकाला वाण म्हणून वस्तू निवडताना आपल्याला विचार करून वस्तू निवडायच्या असतात, कारण काही वस्तू वाण म्हणून आपण चुकूनही द्यायच्या नसतात. लक्ष्मीरूपी त्या वस्तू असतात, त्या आपण वाण म्हणून द्यायच्या नसतात. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरात टिकत नाही, ती आपल्या घरातून काढता पाय घेते आणि तिची जागा अलक्ष्मी अर्थात दरिद्रता घेत असते. तर आपल्याला एक वेळ हळदी कुंकू नाही केलं तरी चालेल, पण अशा काही वस्तू आहेत की त्या आपल्याला हळदी कुंकवाला चुकूनही द्यायच्या नाहीत. तर त्या वस्तू कोणत्या आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. आपल्याला झाडू चुकूनही दान म्हणून कुठेही द्यायचा नसतो किंवा वाण म्हणून देखील द्यायचा नसतो. आता आपण छोटीशी शिराई मिळते ती आपण देवघर वगैरे साफ करण्यासाठी घेत असतो, पण महिलांच्या डोक्यात असा विचार येऊ शकतो की अरे आपण छोटीशी शिराई घेऊ आणि तीच वाण म्हणून महिलांना देऊ, म्हणजे देवघर वगैरे साफ करण्यासाठी ती उपयोगात येईल. पण ही एक मोठी चूक आहे. झाडू म्हणजे देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे. आपण झाडू खरेदी करताना तो नेहमी कठोर वारी खरेदी करतो. शनिवार हा कठोर वार मानला जातो, त्यामुळे आपण एकतर अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी कोणत्याही महिन्यात झाडू खरेदी करू शकतो. पण झाडू दान करणे किंवा वाण म्हणून भेट देणे हे चुकीचं आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा, वाण देताना आपण झाडू चुकूनही द्यायचा नाही, कारण झाडू हे देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि आपण ते वाण म्हणून दुसऱ्याला दिलं तर आपल्या घरातून देवी लक्ष्मी निघून जाईल आणि अलक्ष्मी आपल्या घरात नांदू लागेल, म्हणजेच आपल्या घरात दरिद्रता येईल. तो आहे ते म्हणजे तेल. शनीची साडेसाती जावी म्हणून लोक तेलाचे दान करतात, हे बरोबर आहे. शनीची साडेसाती असेल किंवा कोणत्याही शत्रुपीडा असतील तर आपण शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करतो.
आपण अमावस्येला देखील शनिदेवाच्या मंदिरात जाऊन तेलाचं दान करतो, पण शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत. या पिता पुत्रांचं कधी पटलंच नाही असं आपण ऐकतो. शनिदेव आणि सूर्याचं कधी विशेष जमलंच नाही आणि मकर संक्रांत हा सूर्याचा सण आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा हळदी कुंकवाच्या वेळेस आपण चुकूनही तेलाचं दान द्यायचं नाही किंवा तेलाचं वाण म्हणून द्यायचं नाही. महिलांच्या मनात विचार येऊ शकतो, तेलाचं एखादं छोटंसं पॅकेट किंवा हेअर ऑइल किंवा दुसरं कोणतं एक सुगंधित तेल असेल तर महिला वाण म्हणून देण्याचा विचार करत असतील, तर ही चूक आपल्याला करायची नाहीये. आपल्याला हळदी कुंकवाच्या वेळेस हेअर ऑइल असेल, खाद्यतेल असेल, दुसरं एखादं सुगंधित तेल असेल ते देखील आपल्याला चुकूनही वाण म्हणून द्यायचं नाही. हळदी कुंकू म्हटलं की महिलांचा एकमेकींना वाण देवाणघेवाण कार्यक्रम सुरू असतो. बऱ्याचदा आपल्याला या काही कॉमन गोष्टी आहेत की त्या महिला एकमेकींना देताना किंवा त्यांच्याकडून घेताना दिसतात. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील लक्ष्मीच आहात, त्यामुळे तुम्ही इतर लक्ष्मींना देखील अशा काही वस्तू दान द्यायच्या नाही किंवा त्या लक्ष्मींकडून अशा वस्तू दान म्हणून वाण म्हणून घेऊ नका, त्याचा उलट परिणाम आपल्याला भोगावा लागू शकतो. महिला बऱ्याचदा वस्तू देताना संसार उपयोगी वस्तू घेतात असा विचार करतात की या वस्तू बायकांना उपयोगात येतील. त्यामध्ये बटाटा साल साळण्याची पिलर किंवा आलं किसण्याची किसणी, पिझ्झा कटर किंवा मेकअपच्या सामानांमधील काही सेफ्टी पिना, मिरी पिना अशा ज्या टोकदार वस्तू असतात त्या देखील आपल्याला मकर संक्रांतीच्या वेळेस आपण जे हळदी कुंकू करतो तर त्या हळदी कुंकवाच्या वेळेस वाण म्हणून द्यायच्याही नसतात. आणि कोणी जर देत असेल तर त्यांना सांगा की अशा टोकदार वस्तूंचं तुम्ही वाण म्हणून देऊ नका, ज्यामध्ये सुरीसुद्धा असते, पिझ्झा कटर वगैरे अशा ज्या टोकदार वस्तू असतात, ज्या धारदार वस्तू असतात त्या देखील आपल्याला वाण म्हणून द्यायच्या नसतात. टाचणीसारख्या वस्तू लोखंडापासून बनवलेल्या असतात. लोखंडाचं आपण जर दान दिलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील केतू आणि शनिदेव यांचा प्रभाव कमी होतो, आपली कुंडली खराब होते, शनिदेव देखील नाराज होतात. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये लोखंडाच्या वस्तू दान म्हणून देणं निषिद्ध मानलं गेलेलं आहे. दानधर्म करण्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप विशेष महत्त्व आहे. आपण बऱ्याचदा कपड्यांचं, वस्त्रांचं देखील दान करत असतो. थंडीच्या दिवसात किंवा संक्रांतीच्या काळामध्ये उबदार वस्तूंचं दान करणं हे खूप शुभ मानलं जातं. अशा वेळेस आपण स्वेटर, ब्लँकेट, उबदार कपडे दान म्हणून देतो. त्यामुळे प्रत्यक्ष सूर्यदेव देखील प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. पण एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण उबदार कपडे किंवा कोणतंही वस्त्र दान करतो ते नवीन आपण दान करायचं असतं. कधी कधी लोक काय करतात, खूप जे श्रीमंत लोक असतात ते थोडेफार कपडे वापरलेले असतात, मग या कपड्यांचं काय करायचं तर ते दान म्हणून दुसऱ्याला देऊन टाकतात.
तर आपण जे कपडे वापरलेले असतात ते चुकूनही कोणाला दान म्हणून किंवा वाण म्हणून द्यायचा विचार आपण करायचा नाही. तुम्ही हातरुमाल दे द्या किंवा एखादं ब्लँकेट द्या, पण ते नवच खरेदी करून द्यायचं आहे. आपण थोडंफार वापरलेलं कपडा कधीही कोणाला दान करायचा नाही. आपण जसं करतो तसंच आपल्याला परत मिळत असतं, म्हणून जे काही दान आपण करतो ते आपण चांगलंच करायचं आहे, म्हणजे त्याचं फळ देखील आपल्याला चांगलंच मिळतं. वाण म्हणून वस्तू द्यायचं म्हटलं की महिला वर्ग जास्तीत जास्त प्लास्टिकच्या वस्तू देताना आपल्याला आढळतात, कारण या वस्तू अगदी स्वस्तात असतात. पाच दहा रुपयापासून प्लास्टिकच्या वस्तू मिळत असतात. मग स्वस्तात मस्त आणि महिलाही खुश, यासाठी महिला शक्यतो बऱ्याचशा प्लास्टिकच्या वाट्या, कप किंवा प्लास्टिकच्या इतर काही उपयोगी वस्तू असतील संसार उपयोगी, त्या वस्तू आपल्याला घेताना दिसतात. पण मूळ मकर संक्रांतीच्या वेळेस आपण जे हळदी कुंकू करतो त्यामध्ये ज्या काही आपण सुगड पूजेत भाज्या पूजतो त्यांना मूळ स्वरूपात वाण म्हटलं जातं. आपण हेच मुळात विसरत चाललेलो आहोत. त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीच्या वेळेस हळदी कुंकू करतात त्यावेळेस तुम्ही प्लास्टिकच्या वस्तू न देता त्याच्यात समजा बोरं असतील, चिंचा असतील, या वस्तू देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तुम्हाला जर वस्तूच द्यायच्या असतील दुसऱ्या तर मग तुम्ही सोनं, चांदी, तांबे या धातूंपासून ज्या वस्तू बनवलेल्या असतात त्या देऊ शकता. प्लास्टिक, लोखंड या वस्तू देणं आपल्याला टाळायचं आहे. किंवा मग तुम्ही इतरही वस्तू देऊ शकता, पण ज्या टोकदार वस्तू असतील, धारदार वस्तू असतील, लोखंडाच्या वस्तू असतील, या वस्तू आपल्याला चुकूनही हळदी कुंकवाच्या वेळेस दान म्हणून द्यायच्या नाहीये.
मकर संक्रांत ऐकताना आपण दान म्हणून नवीन भांडे, तीळपात्र, सोने, नवीन वस्त्र यांच्यासारख्या वस्तू दान कराव्या असं ऐकतो, पण करतो मात्र उलटच. आपण जे दान करतो ते सतपात्री असावं आणि ते नेहमी गुप्तपणे करावं. आपण काय दान करतो याची माहिती कधीही स्वतःहून कोणाला द्यायची नसते. पण दान करताना ते नेहमी विचार करून द्यावं. त्यापासून आपल्याला काही धोका नाही ना, देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होणार नाही ना, या सर्व गोष्टींचा विचार करून मग दान करायचं. त्यामुळे हळदी कुंकवाच्या वेळेस देखील वाण म्हणून वस्तू निवडताना ती योग्य प्रकारे निवडा. देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होणार नाही, आपल्या घरात अलक्ष्मी नांदणार नाही, या गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे. तर मंडळी, अशा प्रकारे या ज्या वस्तू सांगितल्या तर त्या वस्तू तुम्ही हळदी कुंकवाच्या वेळेस वाण म्हणून इथून मागे दिल्या असतील तर जाऊ द्या, पण इथून पुढे त्या वस्तू चुकूनही वाण म्हणून देऊ नका. त्या वस्तू कोणत्या आहे हे तुम्हाला व्हिडिओद्वारे लक्षात आलेलं असेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल
तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर व्हावी असं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.